नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील लोहगाव ते नळदुर्ग या रस्त्याची दयनीय अशी दुरावस्था. वाहनचालक नागरिकांना जीव मुठीत घेऊन खड्ड्यातून काढावा लागतोय मार्ग. याकडे मात्र संबंधित अधिकाऱ्यांचे होते अक्षम्य दुर्लक्ष. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामस्थांनी केले गांधीगिरी मार्गाने आंदोलन. तुळजापूर तालुक्यातील लोहगाव ते नळदुर्ग हा रस्ता अतिशय खराब झाला असून रस्ताच खड्ड्यातून गेला आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अतिशय दयनीय अवस्था झालेल्या या खड्डेमय रस्त्यावरून वाट काढताना वाहनचालक, नागरिक, विद्यार्थी यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. विशेष म्हणजे चार वर्षापूर्वीच या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाल्याचे ग्रामपंचायत सदस्य दबडे यांनी सांगितले आहे. तरीही काम चालू होत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. राज्यातील सरकार बदललं तरीही रस्ता दुरुस्त होत नाही. बांधकाम विभागास वारंवार निवेदन देऊनही रस्ता दुरुस्त केला जात नसल्याने संबंधित अधिकारी कोमात गेले की काय असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी या रस्ता दुरुस्तीसाठी गांधीगिरी मार्गाने रस्त्यावर आंदोलन करण्यात आले आहे. परंतु या रस्त्याचे काम तात्काळ चालू नाही झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामपंचायत सदस्य रंगनाथ दबडे व ग्रामस्थांनी शिवरत्न न्यूजशी बोलताना दिला आहे.
माझं नाव रंगनाथ दबडे, ग्रामपंचायत सदस्य, लोहगाव. तर अ, हा जो रस्ता बघताय तुम्ही, हा रस्ता जो नळदुर्ग लोहगाव रस्ता मंजूर होऊन जवळजवळ चार वर्ष होऊन गेलं, तरी पण ह्या रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही. जवळजवळ आठ कोटीच्या वरती निधी या रस्त्याला मंजूर असून मंजूर असून तरी पण या रस्त्याचं काम झालेलं नाही. आता बघावं की या रस्त्याचं काम कधी करणार आणि प्रशासनाला कधी जाग येणार. माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे की हा रस्ता खूप वर्दळीचा असून येणाऱ्या जाणाऱ्याची संख्या खूप आहे.
शिवरत्न न्यूज, नळदुर्ग.